नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाबाबत अंतिम निर्णय घेताना प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा सन्मान राखला जाईल, असे सूतोवाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणासंदर्भात विचारणा करण्यात आली. त्यावर उत्तर देताना पवार म्हणाले की, लोकहितातून जी मागणी पुढे येते तिचा विचार सरकार करते. प्रकल्पग्रस्तांच्या भावना अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्यांच्या भावनांचा आदर राखूनच विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याचा निर्णय होईल, असे सांगितले.
पाडू.
दिबा पाटील नावाला विरोध.
त्याच्या संदर्भामध्ये अम, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांशी चर्चा केलेली, तिथल्या वेगवेगळ्या शिष्टमंडळांशी केलेली आहे. सगळे काल लोकप्रतिनिधी स्टेजवर हजर होते, समोर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस मोठी मागणी येते, लोकांचं अम, त्या डिमांड येते, त्यावेळेस आपण जनतेचा विचार करूनच, अ, बहुमताचा विचार करूनच निर्णय घेत असतो.
दादा.